काल उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर सगळ्या शाळा सुरू झाल्या, पण तुमचा मुलगा मुलगी ज्या शाळेत आहेत ती शाळा अधिकृत आहे ना हे एकदा चेक करून घ्या, कारण पिंपरी चिंचवड शहरातील अनधिकृत शाळांचा प्रश्न अजूनही सुटला नाहीये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाने शहराच्या हद्दीत कार्यरत असलेल्या 6 अनधिकृत इंग्रजी माध्यमाच्या शाळा ओळखल्या आहेत. 2025-26 या शैक्षणिक वर्षात PCMCने आवश्यक परवानगीशिवाय चालणाऱ्या शाळा ओळखण्यासाठी शहरव्यापी सर्वेक्षण केले होते. या अभ्यासादरम्यान अधिकाऱ्यांकडून आवश्यक अधिकृत मान्यता नसलेल्या 6 इंग्रजी माध्यमाच्या शाळा कार्यरत असल्याचे आढळून आले. शिक्षण विभागाकडून वारंवार सूचना आणि आवाहन करूनही या शाळांना आवश्यक मान्यता मिळाली नाहीये, ज्यामुळे त्यांना अनधिकृत म्हणून वर्गीकृत करण्यात आले आहे. ज्ञानराज विद्या प्राथमिक शाळा कासारवाडी, स्टारडम इंग्रजी शाळा चिखली, लिटल स्टार इंग्रजी माध्यम शाळा चिंचवडे नगर, ओरॅकल इंग्रजी माध्यम शाळा चिखली, प्रीती इंग्रजी माध्यम शाळा आणि the Holy mission इंग्रजी माध्यम शाळा न्यू सांगवी या 6 शाळा अनधिकृत असल्याचं सांगण्यात येत असून कोणत्याही शाळेत प्रवेश घेण्यापूर्वी कोणत्याही शाळेची मान्यता पडताळण्याचे आवाहन PCMCने केले आहे. दरम्यान पिंपरी चिंचवडमधील हा बोगस शाळांचा प्रश्न कधी सुटणार हे आता पाहावं लागेल. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.